कुठलं रामायण वाचणंही योग्य आहे?
कोण वस्मिन सांप्रतम लोके गुणवान कश्च वीर्यवान धर्मज्ञश्च कृतज्ञश्च सत्यवाक्यो दृढव्रतः. तर नारद मुनींना वाल्मिकी प्रश्न विचारतात की मला कविता रचायची, तर मी कोणाची कविता रचू ते तुम्ही मला सांगा.
हं, हं.
म्हणजे त्यांचा प्रश्न असा आहे की कोण वस्मिन सांप्रतम लोके गुणवान कश्च वीर्यवान धर्मज्ञश्च कृतज्ञश्च सत्यवाक्यो दृढव्रतः.
बरं.
असे पुढे बारा तेरा श्लोक येतात की सगळे क्वालिटीज येतात.
बरं.
त्यावेळेला नारद मुनी म्हणले की असं कुठेतरी तू शोधत बसू नकोस, अयोध्येत जा.
हं, हं.
अयोध्येत जो आत्ताचा राजा आहे राम, प्रभू श्रीराम, तर त्यांच्याबद्दल तू ही तुझी कविता लिही आणि त्याच्यावरनं लोकांचा उद्धार होणार आहे.
बरं.
तर बेसिकली या गोष्टीवरनं कळतं की सांप्रतम म्हणजे त्यावेळेला, म्हणजे ज्या वेळेला राम राजे होते त्यावेळेला रचलेली ती गोष्ट आहे.
बरं. हं, हं. हां.
हे वाल्मिकी रामायण हे सगळ्यात पहिलं रामायण आहे मुळात.
हं, हं.
दुसरी गोष्ट म्हणजे की कुठलं वाचावं, तर त्याच्यामध्ये आर्यमन जसं म्हणलं की जर का तुमचा उद्देश इतिहास जाणून घेणं असेल तर तो जर का तुमचा मोटिवेशन असेल तर तुम्हाला वाल्मिकी रामायण वाचणं हेच सगळ्यात योग्य आहे.
हं, हं. बरं. हं, हं. बरं.
ह्याचा अर्थ बाकीचे रामायण चुकीची का, तर तसंही नाही, ते त्या त्या मोटिवेशन प्रमाणे लिहिलेली रामायण आहेत.
ओके.
पण सगळ्यात पहिलं रामायण हे वाल्मिकींचंच रामायण आहे.